नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अकलूज येथील प्रांत कार्यालय येथे आहोत. इंदापूर येथील निर्भीड पत्रकार, डॅशिंग पत्रकार tanajikarache, जे की ER न्यूजचे संपादक आहेत आणि तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती काही अंधारातल्या गोष्टी उजेडात आणणारे जे पत्रकार म्हणून इंदापूर तालुक्यामध्ये जे प्रसिद्ध आहेत, यांच्यावरती खोटी अधिकाऱ्यांना, अनुसूचित जाती जमातीच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटी ॲट्रॉसिटी दाखल केली आहे. आज आम्ही सर्व पत्रकारांनी मिळून प्रांत कार्यालय अकलूज येथे माननीय प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय आणि जी खोटी ॲट्रॉसिटी संपादक tanajikarache यांच्यावरती झाली त्याची सखोल चौकशी करून जे काय अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी यासाठी आम्ही आताच निवेदन दिले. आपल्याबरोबर काही पत्रकार आणि नागरिक पण आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याबरोबर जाणून घेऊया.
सामाजिक
नमस्ते.
नमस्कार, मी पत्रकार सौरभ वाघमारे, ER news Marathi, Malshiras तालुका प्रतिनिधी.
काय करचे सरांवरती ॲट्रॉसिटी दाखल केली, त्यांना पीआयचा चौथा स्तंभ मजबूत आपण करू म्हणतो, देशाचा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करतो आणि सर्वसामान्य लोकांच्या व्यथा आणि जे काय अडचणीचे प्रश्न आपण लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून आपण पुढे प्रकाशित करत असतो किंवा जे काय अधिकाऱ्यांचे जे काय काळे कारनामे आहेत मग ते सर्व क्षेत्रातले अधिकारी हो, त्यांच्या प्रकाशात आणण्याच्या बाजू आपण पत्रकार म्हणून मांडत असतो. परंतु एका चांगल्या सुसंस्कृत टॅलेंटेड आणि निर्भीड पत्रकारावर जर ही अशी वेळ येत असेल तर ह्याबद्दल आपलं काय मत आहे?
या ठिकाणी मला प्रामुख्याने सांगायचं आहे की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या ठिकाणी पत्रकाराच्या माध्यमातून समाजाच्या विविध घटकाच्या या ठिकाणी न्याय हक्क अधिकाराच्या बातम्या प्रकाशित करून त्या घटकाला न्याय देण्याचं काम हा पत्रकार बांधव करत असतो. या ठिकाणी मला सांगायचं आहे की tanajikarache, राहणार कौठाळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, हे ER न्यूज या मराठी चॅनलचे, यूट्यूब चॅनलचे ते संपादक आहेत. ते tanajikarache sir हे विद्यार्थी दशेपासून हे शाहू फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये सक्रियपणे काम करत आहेत. या ठिकाणी समाज माध्यमाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यातील विविध घटकातील लोकांना न्याय देण्याचं काम tanajikaracheंच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. तुम्हाला त्यांच्या चॅनलवरती त्या बातम्यांमधून सुद्धा तुम्हाला दिसत असेल. या ठिकाणी मला सांगायचं आहे की दिनांक 28 जानेवारी रोजी इंदापूर येथील नारायणदास हायस्कूल या ठिकाणी दहावीच्या काही विद्यार्थ्यांचा स्टँडअप त्या ठिकाणी झाला होता. निरोप समारंभाच्या दरम्यान तेथील विद्यार्थी शेवटचा दिवस असल्यामुळे त्या ठिकाणी हुल्लडबाजी करत होते हे पोलिसांना समजलं व त्या ठिकाणी पोलिसांनी त्या अल्पवयीन विद्यार्थ्यांना, ज्यांचं वय हे 15-16 वर्ष आहे, कायद्यामध्ये त्यांना कुठेही अटक करण्याची तरतूद नाही किंवा त्यांना नजरकैदेमध्ये ठेवण्याची कोणतीही तरतूद नसताना इंदापूर पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय कोकणे साहेब व त्यांचे सर्व पोलीस कर्मचारी यांनी त्या विद्यार्थ्यांना Indapur पोलीस स्टेशनमध्ये नजरकैदेमध्ये ठेवले. या ठिकाणी स्वाभिमानी निर्भीड पत्रकार ER न्यूजचे संपादक तानाजी करचे सरांना ही बातमी समजली व नेमकी परिस्थिती काय, विद्यार्थ्यांना कशासाठी नजरकैदेमध्ये ठेवलेलं आहे हे पाहण्यासाठी तानाजी करचे सर हे इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. या ठिकाणी त्यांनी पाहिल्यानंतर खरोखर त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नजरकैदेमध्ये ठेवले होते व नजरकैदेमध्ये ठेवलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव होतं महेश रणदिवे. हे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना नजरकैदेमध्ये ठेवून बसले होते. त्या विद्यार्थ्यांचे जर व्हिडिओमध्ये तुम्ही चेहरे बघितले तर त्या विद्यार्थ्यांसोबत काहीतरी गैरप्रकार किंवा अनुचित प्रकार किंवा ते विद्यार्थी पोलिसांना घाबरल्यामुळे त्यांचा चेहरा त्या ठिकाणी तसा झाला होता असं या ठिकाणी ते बघून वाटत आहे. पण मला सांगायचं आहे की कायद्यामध्ये कोणतीही तरतूद नसताना त्या विद्यार्थ्यांना बेकायदेशीररित्या किंवा कायद्यामध्ये कोणतीही तरतूद नसताना त्यांना नजरकैदेमध्ये ठेवलेलं होतं. हे सर्व पाहिल्यानंतर तानाजी करचेंनी त्यांच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये ते सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं. व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असताना ते महेश रणदिवे जे कोण पोलीस कर्मचारी आहेत त्यांनी त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला. तानाजी करचे सरांनी सांगितलं की पोलिसांना व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असताना कोणताही म्हणजे अधिकार नाही की ते रेकॉर्डिंग रोखण्याचा. हे सर्व घटनाक्रम असताना सर्व गोष्टी झाल्या. नंतर काही तासानंतर तानाजी करचे सरांवरती 353 व ॲट्रॉसिटी जातीवाचक त्या कर्मचाऱ्याला बोलल्यामुळं किंवा असं त्यांचं म्हणणं होतं की महेश रणदिवे जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांना तानाजी करचे सरांनी जातीवाचक बोललेत किंवा शासकीय कामात अडथळा आणला, अशा खोट्या केसेस करून सन्माननीय तानाजी करचे सर यांना या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल PI Kokane, त्याचप्रमाणे बारामती DYSP Rathod साहेब यांच्या सर्वांच्या संगनमताने एखाद्या स्वाभिमानी निर्भीड पत्रकारावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणे म्हणजे या ठिकाणी लोकशाहीची हत्या झाल्यासारखे या ठिकाणी मला वाटत आहे. सन्माननीय तानाजी करचे सर हे विद्यार्थी दशेपासून शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करत आहेत. शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारा कोणताच कार्यकर्ता कोणत्याच कार्यकर्त्याला किंवा कोणत्याच माणसाला जातीवाचक किंवा त्याच्या जातीवरून त्याच्या धर्मावरून त्याला हिनवणार नाही किंवा त्याच्या जातीची त्याची धर्माची या ठिकाणी हेटाळणी करणार नाही, या ठिकाणी मी प्रामुख्याने सांगू शकतो. त्याचप्रमाणे तानाजी करचे सरांनी ER न्यूज मराठी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून इंदापूरमधील जे बेकायदेशीर अवैध धंदे चालू आहेत, जे पोलीस स्टेशनच्या माध्यमातून वाळूचे धंदे असतील किंवा अवैध वाहतूक असेल किंवा तहसीलमधील भोंगळ कारभार असेल, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनमधील भोंगळ कारभार असेल, या ठिकाणी सर्व त्यांनी चॅनलच्या माध्यमातून उघड केल्यामुळं त्याचप्रमाणे 28/1/2023 रोज 2025 रोजी या ठिकाणी करचे सरांवरती जो गुन्हा दाखल झाला त्याच्या अगोदर 3 दिवस अगोदर सन्माननीय तानाजी करचे सर यांनी एका महिलेवरती खोटे ॲट्रॉसिटी दाखल झाली होती, त्याची बातमी त्यांनी DYSP साहेबांच्या विरोधामध्ये लावली असं पोलीस प्रशासनाचं मत होतं. DYSP साहेबांनी त्यांना वारंवार फोन करून ती बातमी डिलीट करा असं सांगत होते.
पण सन्माननीय तानाजी करचे सर म्हटले की ती बातमी खरी आहे, मी काय डिलीट करणार नाही. या सर्व गोष्टींचा राग मनामध्ये धरून ER न्यूजचे संपादक तानाजी करचे सर यांच्यावरती खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की या ठिकाणी आज तानाजी करचे सर आहेत इंदापूरमधून, या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील पत्रकारांवर सुद्धा ही भविष्यामध्ये ही वेळ येणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पत्रकारांवर ही भविष्यामध्ये वेळ येणार आहे. त्यासाठी असे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे किंवा त्यांची चौकशी झाली पाहिजे. सन्माननीय तानाजी करचे सरांनी त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की पोलीस स्टेशनमध्ये अर्वाच्य भाषेमध्ये जातीवाचक या ठिकाणी बोललेले आहेत त्या पोलीस कर्मचाऱ्याला. या ठिकाणी त्यांनी त्याचे व्हिडिओ शूटिंग काढावे, त्या ठिकाणी त्याचप्रमाणे ऑडिओ रेकॉर्डिंग काढावे, अशी आमच्या सर्व पत्रकारांची व सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि भविष्यामध्ये जर सन्माननीय पोलीस निरीक्षक, त्याचप्रमाणे IG साहेब, त्याचप्रमाणे पोलीस महानिरीक्षक, DYSP पुण्याचे, त्याचप्रमाणे SP साहेब यांनी जर या गोष्टीची गांभीर्याने दखल नाही घेतली तर आम्ही सर्व पत्रकारांच्या माध्यमातून या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये मोठं आंदोलन करू, या ठिकाणी मी सांगतो.
धन्यवाद सौरभजी. ज्या प्रकारे लोकशाहीचा चौथा स्तंभ मजबूत करण्याची भूमिका हे सगळेच पत्र निभावत असतात. या ठिकाणी आपल्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते आहेत की बघा, सामान्य नागरिकांना सुद्धा जर पोलीस दमदाटी करत असतील, खोटे गुन्हे दाखल करत असतील, आज पत्रकारांना एक जे को उच्च शिकलेला, जर्नलिझम झालेला, पत्रकारितेचा कोर्स पूर्ण केलेला असा पत्रकार, निर्भीड एक डॅशिंग पत्रकार म्हणून इकडं पश्चिम महाराष्ट्रात त्या माणसाची ओळख चांगली आहे.
शिक्षित आहे.
एका यूट्यूब चॅनलचा तो संपादक सुद्धा आहे. आणि अशा व्यक्तीवर जर पोलीस खोटे गुन्हे दाखल करत असतील तर तुमच्यासारख्या सर्वसामान्य नागरिकांनी काय करायचं, काय तुम्ही काय या घटनेबद्दल सांगाल?
मुळात ही घटना चुकीची आहे. पोलीस खरा गुन्हा घडलेला असतो त्याचा तपास न करता.
नमस्कार, Talk18 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण अकलूज येथील प्रांत कार्यालय येथे आहोत. इंदापूर येथील निर्भीड पत्रकार, डॅशिंग पत्रकार तानाजी करचे, जे की ER न्यूजचे संपादक आहेत आणि तेथील पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांच्यावरती काही अंधारातल्या गोष्टी उजेडात आणणारे जे पत्रकार म्हणून इंदापूर तालुक्यामध्ये जे प्रसिद्ध आहेत, यांच्यावरती खोटी अधिकाऱ्यांना, अनुसूचित जाती जमातीच्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून खोटी ॲट्रॉसिटी दाखल केली आहे.
2च मिनिटं
आज आम्ही सर्व पत्रकारांनी मिळून प्रांत कार्यालय अकलूज येथे माननीय प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन दिलंय आणि जी काय खोटे अधिकारी सॉरी खोटी ॲट्रॉसिटी संपादक तानाजी करचे यांच्यावरती झाली त्याची सखोल चौकशी करून जे काय अधिकारी आहेत त्यांच्यावर कारवाई करावी यासाठी आम्ही आताच निवेदन दिले. आपल्याबरोबर काही पत्रकार आणि नागरिक पण आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांच्याबरोबर जाणून घेऊया.
सामाजिक
नमस्ते.
नमस्कार, मी पत्रकार सौरभ वाघमारे, ER news Marathi, Malshiras तालुका प्रतिनिधी.
काय करचे सरांवरती ॲट्रॉसिटी दाखल केली, त्यांना PC किंवा आत आज बसायची वेळ आली. जर लोकशाहीचा चौथा स्तंभ मजबूत आपण करू म्हणतो, देशाचा स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव आपण साजरा करतो आणि सर्वसामान्य लोकांच्या व्यथा आणि जे काय अडचणीचे प्रश्न आपण लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाच्या माध्यमातून आपण पुढे प्रकाशित करत असतो किंवा जे काय अधिकाऱ्यांचे जे काय काळे कारनामे आहेत मग ते सर्व क्षेत्रातले अधिकारी त्यांच्या प्रकाशात आणण्याच्या बाजू आपण पत्रकार म्हणून मांडत असतो. परंतु एका चांगल्या सुसंस्कृत टॅलेंटेड आणि निर्भीड पत्रकारावर जर ही अशी वेळ येत असेल तर ह्याबद्दल आपलं काय मत आहे?
या ठिकाणी मला प्रामुख्याने सांगायचं आहे की पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे आणि या ठिकाणी पत्रकाराच्या माध्यमातून समाजाच्या विविध घटकाच्या या ठिकाणी न्याय हक्क अधिकाराच्या बातम्या प्रकाशित करून त्या घटकाला न्याय देण्याचं काम हा पत्रकार बांधव करत असतो. या ठिकाणी मला सांगायचं आहे की तानाजी करचे, राहणार कौठाळी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, हे ER news या मराठी चॅनलचे यूट्यूब चॅनलचे ते संपादक आहेत. ते तानाजी करचे सर हे विद्यार्थी दशेपासून हे शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये सक्रियपणे काम करत आहेत. या ठिकाणी समाज माध्यमाच्या माध्यमातून किंवा त्यांच्या चॅनलच्या माध्यमातून इंदापूर तालुक्यातील विविध घटकातील लोकांना न्याय देण्याचं काम तानाजी करचेंच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. तुम्हाला त्यांच्या चॅनलवरती त्या बातम्यांमधून सुद्धा तुम्हाला दिसत असेल. या ठिकाणी मला सांगायचं आहे की दिनांक 28 जानेवारी रोजी इंदापूर येथील नारायणदास हायस्कूल या ठिकाणी दहावीच्या काही विद्यार्थ्यांचा स्टँडअप त्या ठिकाणी झाला होता. निरोप समारंभाच्या दरम्यान तेथील विद्यार्थी शेवटचा दिवस असल्यामुळे त्या ठिकाणी हुल्लडबाजी करत होते हे पोलिसांना समजलं व त्या ठिकाणी पोलिसांनी त्या अल्पवयीन विद्यार्थ्यांना, ज्यांचं वय हे 15-16 वर्ष आहे, कायद्यामध्ये त्यांना कुठेही अटक करण्याची तरतूद नाही किंवा त्यांना नजरकैदेमध्ये ठेवण्याची कोणतीही तरतूद नसताना इंदापूर पोलीस स्टेशनचे PI सन्माननीय कोकणे साहेब व त्यांचे सर्व पोलीस कर्मचारी यांनी त्या विद्यार्थ्यांना इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये नजरकैदेमध्ये ठेवले. या ठिकाणी स्वाभिमानी निर्भीड पत्रकार ER न्यूजचे संपादक तानाजी करचे सरांना ही बातमी समजली व नेमकी परिस्थिती काय, विद्यार्थ्यांना कशासाठी नजरकैदेमध्ये ठेवलेलं आहे हे पाहण्यासाठी तानाजी करचे सर हे इंदापूर पोलीस स्टेशनमध्ये दाखल झाले. या ठिकाणी त्यांनी पाहिल्यानंतर खरोखर त्या विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी नजरकैदेमध्ये ठेवले होते व नजरकैदेमध्ये ठेवलेल्या पोलीस कर्मचाऱ्याचं नाव होतं महेश रणदिवे. हे पोलीस कर्मचारी त्या ठिकाणी त्या विद्यार्थ्यांना नजरकैदेमध्ये ठेवून बसले होते. त्या विद्यार्थ्यांचे जर व्हिडिओमध्ये तुम्ही चेहरे बघितले तर त्या विद्यार्थ्यांसोबत काहीतरी गैरप्रकार किंवा अनुचित प्रकार किंवा ते विद्यार्थी पोलिसांना घाबरल्यामुळे त्यांचा चेहरा त्या ठिकाणी तसा झाला होता असं या ठिकाणी ते बघून वाटत आहे. पण मला सांगायचं आहे की कायद्यामध्ये कोणतीही तरतूद नसताना त्या विद्यार्थ्यांना बेकायदेशीररित्या किंवा कायद्यामध्ये कोणतीही तरतूद नसताना त्यांना नजरकैदेमध्ये ठेवलेलं होतं. हे सर्व पाहिल्यानंतर तानाजी करचेंनी त्यांच्या स्वतःच्या मोबाईलमध्ये ते सर्व व्हिडिओ रेकॉर्डिंग केलं. व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असताना ते महेश रणदिवे जे कोण पोलीस कर्मचारी आहेत त्यांनी त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला. तानाजी करचे सरांनी सांगितलं की पोलिसांना व्हिडिओ रेकॉर्डिंग करत असताना कोणताही म्हणजे अधिकार नाही की ते रेकॉर्डिंग रोखण्याचा. हे सर्व घटनाक्रम असताना सर्व गोष्टी झाल्या. नंतर काही तासानंतर तानाजी करचे सरांवरती 353 व ॲट्रॉसिटी जातीवाचक त्या कर्मचाऱ्याला बोलल्यामुळं किंवा असं त्यांचं म्हणणं होतं की महेश रणदिवे जे पोलीस कर्मचारी आहेत त्यांना तानाजी करचे सरांनी जातीवाचक बोललेत किंवा शासकीय कामात अडथळा आणला, अशा खोट्या केसेस करून सन्माननीय तानाजी करचे सर यांना या ठिकाणी खोटा गुन्हा दाखल PI Kokane, त्याचप्रमाणे बारामती DYSP Rathod साहेब यांच्या सर्वांच्या संगनमताने एखाद्या स्वाभिमानी निर्भीड पत्रकारावर खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करणे म्हणजे या ठिकाणी लोकशाहीची हत्या झाल्यासारखे या ठिकाणी मला वाटत आहे. सन्माननीय तानाजी करचे सर हे विद्यार्थी दशेपासून शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करत आहेत. शिव फुले शाहू आंबेडकर चळवळीमध्ये काम करणारा कोणताच कार्यकर्ता कोणत्याच कार्यकर्त्याला किंवा कोणत्याच माणसाला जातीवाचक किंवा त्याच्या जातीवरून त्याच्या धर्मावरून त्याला हिनवणार नाही किंवा त्याच्या जातीची त्याची धर्माची या ठिकाणी हेटाळणी करणार नाही, या ठिकाणी मी प्रामुख्याने सांगू शकतो. त्याचप्रमाणे तानाजी करचे सरांनी AR news Marathi या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून इंदापूरमधील जे बेकायदेशीर अवैध धंदे चालू आहेत, जे पोलीस स्टेशनच्या माध्यमातून वाळूचे धंदे असतील किंवा अवैध वाहतूक असेल किंवा तहसीलमधील भोंगळ कारभार असेल, त्याचप्रमाणे पोलीस स्टेशनमधील भोंगळ कारभार असेल, या ठिकाणी सर्व त्यांनी चॅनलच्या माध्यमातून उघड केल्यामुळं त्याचप्रमाणे 28/1/2023 रोज 2025 रोजी या ठिकाणी करचे सरांवरती जो गुन्हा दाखल झाला त्याच्या अगोदर 3 दिवस अगोदर सन्माननीय तानाजी करचे सर यांनी एका महिलेवरती खोटे ॲट्रॉसिटी दाखल झाली होती, त्याची बातमी त्यांनी DYSP साहेबांच्या विरोधामध्ये लावली असं पोलीस प्रशासनाचं मत होतं. DYSP साहेबांनी त्यांना वारंवार फोन करून ती बातमी डिलीट करा असं सांगत होते, पण सन्माननीय तानाजी करचे सर म्हटले की ती बातमी खरी आहे, मी काय डिलीट करणार नाही. या सर्व गोष्टींचा राग मनामध्ये धरून AR न्यूजचे संपादक तानाजी करचे सर यांच्यावरती खोटा ॲट्रॉसिटीचा गुन्हा या ठिकाणी दाखल झालेला आहे. मला या ठिकाणी सांगायचं आहे की या ठिकाणी आज तानाजी करचे सर आहेत इंदापूरमधून, या ठिकाणी माळशिरस तालुक्यातील पत्रकारांना सुद्धा ही भविष्यामध्ये ही वेळ येणार आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पत्रकारांवर ही भविष्यामध्ये वेळ येणार आहे, त्यासाठी असे खोटे गुन्हे दाखल करणाऱ्या पोलीस कर्मचाऱ्यांवरती या ठिकाणी गुन्हा दाखल झाला पाहिजे किंवा त्यांची चौकशी झाली पाहिजे. सन्माननीय tanajikarache सरांनी त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं आहे की पोलीस स्टेशनमध्ये अर्वाच्य भाषेमध्ये जातीवाचक या ठिकाणी बोललेले आहेत त्या पोलीस कर्मचाऱ्याला, या ठिकाणी त्यांनी त्याचे व्हिडिओ शूटिंग काढावे, त्या ठिकाणी त्याचप्रमाणे ऑडिओ रेकॉर्डिंग काढावे, अशी आमच्या सर्व पत्रकारांची व सामाजिक कार्यकर्त्यांची मागणी आहे. आणि भविष्यामध्ये जर सन्माननीय पोलीस निरीक्षक, त्याचप्रमाणे IG साहेब, त्याचप्रमाणे पोलीस महानिरीक्षक, DYSP पुण्याचे, त्याचप्रमाणे SP साहेब यांनी जर या गोष्टीची गांभीर्याने दखल नाही घेतली तर आम्ही सर्व पत्रकारांच्या माध्यमातून या ठिकाणी माळशिरस तालुक्यामध्ये मोठं आंदोलन करू, या ठिकाणी मी सांगतो.
धन्यवाद सौरभजी. ज्या प्रकारे लोकशाहीचा चौथा स्तंभ मजबूत करण्याची भूमिका हे सगळेच पत्र निभावत असतात. या ठिकाणी आपल्याबरोबर सामाजिक कार्यकर्ते आहेत की बघा, सामान्य नागरिकांना सुद्धा जर पोलीस दमदाटी करत असतील, खोटे गुन्हे दाखल करत असतील, आज पत्रकारांना एक जे को उच्च शिकलेला, जर्नलिझम झालेला, पत्रकारितेचा कोर्स पूर्ण केलेला असा पत्रकार, निर्भीड एक डॅशिंग पत्रकार म्हणून इकडं पश्चिम महाराष्ट्रात त्या माणसाची ओळख चांगली आहे.
शिक्षित आहे.
एका यूट्यूब चॅनलचा तो संपादक सुद्धा आहे आणि अशा व्यक्तीवर जर पोलीस खोटे गुन्हे दाखल करत असतील तर तुमच्या
मुळात पत्रकारांवर खोटे गुन्हे दाखल करणे ह्या गोष्टीचा मी सर्वप्रथम निषेध करतो. आणि कोणतीही घटना घडल्यानंतर त्याला एक वेळ काळ असतो चौकशीचा, परंतु न चौकशी करता एखाद्यावर खोटी केसेस करणे हा सुद्धा कायद्याने गुन्हा आहे. त्या गोष्टीचा मी निषेध करतो आणि त्याची चौकशी होऊन पत्रकार साहेबांना मुक्तता करण्यात यावी एवढी एक मागणी करतो.
धन्यवाद. या ठिकाणी पुढं आपल्याबरोबर शेतकरी संघटनेत काम करणारे एक सामाजिक कार्यकर्ते शिवराम गायकवाड आपल्याबरोबर आहेत. काय ज्या प्रकारे एका संपादकावर जर खोटी ॲट्रॉसिटी दाखल होत असेल तर काय या सिस्टीमबद्दल काय म्हणणार तुम्ही?
लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून काम करणारे फायर ब्रँड संपादक, AR न्यूजचे संपादक tanajikarache यांच्यावरती ते सत्यता आणि निर्भीड पत्रकारी करता हा राग मनात धरून तेथील इंदापूर या ठिकाणचे पोलीस प्रशासनानं चुकीच्या पद्धतीनं अट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल केलेला आहे व शासकीय कामात अडथळा म्हणून 353 सारखे आणि सध्या नवीन असलेलं चालू असणाऱ्या भारतीय न्यायसंहितेच्या कलमानुसार गुन्हे दाखल केलेले आहेत. सदर या घटनेचा पोलीस प्रशासनाचा आम्ही माळशिरस तालुका पत्रकार संघाच्या वतीने जाहीर निषेध व्यक्त करतो. त्याचबरोबर आम्ही पत्रकार बांधव, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्ते एकत्र येऊन सदर tanajikarache यांना न्याय मिळावा म्हणून प्रांत कार्यालय अकलूज या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. माझं यावेळी सांगणं आहे, राज्याचे मुख्यमंत्री तथा गृहमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी तात्काळ लक्ष घालून इंदापूर या ठिकाणी पोलिसांनी ज्या प्रकारे राग मनात धरून ज्याप्रमाणे जो अन्याय केलेला आहे tanajikarache यांच्यावर ते सदर प्रकरणाची चौकशी करावी आणि तात्काळ सत्यता लोक जनमानसांना दाखवून द्यावी, एवढीच यावेळी मी विनंती करतो.
धन्यवाद.
मी अभयकुमार वाघमारे.
ज्या प्रकारे इंदापूरमध्ये एका संपादकावर पोलिसांनी खोटी अॅट्रॉसिटी दाखल केली, काय तुम्ही या घटनेकडे कशा पद्धतीने बघताय?
मी SPंना एकच विनंती करेन, ह्या घटनेची सखोल चौकशी करावी व ज्यांनी गुन्हा दाखल केलेला आहे त्यांच्याकडून पुरावे सादर करावे व ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते बरोबर आहेत का ते तपासावे, ही विनंती मी SPंना करेन.
तर या ठिकाणी पत्रकार बांधवांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी प्रशासनाला विनंती केली की लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून आपण ज्या पत्रकाराकडे बघतो त्या निर्भीड पत्रकारांना प्रशासन तिथल्या अधिकाऱ्यांना हाताशी धरून दाबण्याचा प्रयत्न करतंय का? आपण प्रशासनाकडून अपेक्षा करू की या घटनेचा दूध का दूध आणि पाणी का पाणी अधिकारी करून देतील. मी Talk18 मराठीसह अण्णा भोसले, अकलूज.